ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लिंगनूर मठाचा भव्य रथोत्सव उत्साहात संपन्न. शोभायात्रेत महिलांचा सहभाग, विविध प्रांतातील साधू संतांची उपस्थिती. मिरज पूर्व भागातील लिंगनूर येथे श्री सद्गुरू गणेश्वर अवधूत महाराज यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या मठात श्री सद्गुरू देवांच्या 23व्या आगमन महोत्सवानिमित्त शुक्रवारी सायंकाळी भव्य रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. शोभायात्रेत हजारोंच्या संख्येने महिलांचा सहभाग होता. यावेळी विविध प्रांतातील साधू संतांची उपस्थिती दिसून आली.
लिंगनूर येथे गुरुवारपासून 23वा आगमन महोत्सव मठाधिपती श्री धाम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. धनगरी ढोल व पारंपरिक वाद्याच्या गजरात भव्य रथोत्सव व शोभायात्रा करण्यात आली. विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम झाले. यावेळी महिला डोक्यावर कळस घेऊन सहभागी झाल्या होत्या. श्री सद्गुरूंच्या चरण पादुकांची पूजा करण्यात आली. यावेळी शरणाप्पा स्वामीजी, सुवर्णा माताजी, निर्मला माताजी, लक्ष्मी माताजी रथोत्सवावेळी उपस्थित होत्या. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक 17 रोजी पहाटे महारुद्राभिषेक, होम व दुपारी भजन, कीर्तन आणि मठाधिपती श्री धामजी महाराजांचे प्रवचन झाले. सायंकाळी भव्य रथोत्सव शोभायात्रा संपन्न झाली. तिसऱ्या दिवशी शनिवारी दिनांक 18 पहाटे महाअभिषेक, होम, दिवसभर भजन, कीर्तन, महाप्रसाद व सायंकाळी आध्यात्मिक प्रबोधनाचे प्रवचन झाले. यावेळी महाराष्ट्रासह कर्नाटकातील हजारो भाविक लिंगनूर मठात आवर्जून उपस्थित होते.
तर ओम श्री गुरुभ्यो नमः. परमपूज्य जगतवंदनीय सचराचर सृष्टिकारण अकारण करुणामूर्ती त्रैलोक्याधीश्वर सकल सद्गुण मनभूषित विश्ववंदनीय श्रीमद जगद्गुरु गणेश अवधूतजी महाराज राजेश्वरांचा 23वा आगमन महोत्सव लिंगनूर या पुण्यपावन नगरामध्ये काल संपन्न झालेला आहे. काल पहाटे सद्गुरूंच्या प्रतिमेस महारुद्राभिषेक तसेच नवदुर्गा चंडी महायज्ञ व नवकन्या पूजन, तशाच पद्धतीनं सद्गुरूंची दुपारी पादपूजन व दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आणि अनेक दिग्गज आमच्या जिल्ह्यातील वरिष्ठ ज्येष्ठ सामाजिक सेवक किंवा अनेक उद्योगपती, अधिकारी, अनेक राजकीय नेते या कार्यक्रमास उपस्थित लावलेले आहेत. संपूर्ण गावासह पंचक्रोशीतील परिसरातील सर्व ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी, तरुण मित्र वर्गांनी आणि संपूर्ण मातृवर्गाने देखील या कार्यक्रमामध्ये अत्यंत आनंदाने, उत्साहाने सक्रिय भाग घेऊन हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी केलेला आहे. अत्यंत दिव्य परिस्थितीमध्ये भव्य दिव्य असं जवळ 20 ते 25 हजार लोकसंख्येच्या या उत्सवामध्ये आनंदाचा आणि जल्लोषाचा उत्साह होता.
16 तारखेला देखील अनेक प्रांतातून अनेक साधू संत महात्मे देखील या कार्यक्रमास उपस्थित राहिले होते. अनेक जगद्गुरू, पंचाचार्य, शिवाचार्य सर्व आलेले होते. तशाच पद्धतीने अनेक संप्रदायाचे सर्व साधू समन्वय, सर्व संप्रदायाचे साधू महाराज आणि गुरुवर्य या कार्यक्रमास उपस्थित होते. ह्याच पद्धतीनं आतापर्यंत चाललेल्या या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आजचा हा शेवटचा दिवस आहे. आज देखील पहाटे सद्गुरूंच्या प्रतिमेस रुद्राभिषेक वगैरे करून महायज्ञ करण्यात आलेला आहे आणि आत्ताच कन्यापूजन आणि प्रबोधनाद्वारे या कार्यक्रमाची सांगता करण्यात येत आहे. तरी अत्यंत उत्साहाने, आनंदाने सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व भाविक भक्तांनी आणि सहकारी मित्रांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्व भाविक भक्तांचे तसेच संपूर्ण या जिल्ह्यातील सर्व नागरिकांचे, श्रद्धाळू भक्तांचे हृदयपूर्वक आभार करतो आणि तो लोकगुरु भगवंत या सर्व भाविक भक्तांना श्री यश, लक्ष्मी, कीर्ती, ऐश्वर्य, अष्टाऐश्वर्य देऊन सर्वांचं रक्षण करो, सर्वांना आरोग्य ऐश्वर्य देवो, निरोगी ठेवो असं भगवंताकडे प्रार्थना करत मी या मंगलमस्तू देतो. नमस्कार.
तसेच बेळंकी मठातील शिवलिंग शिवाचार्य महाराज, म्हैसाळ मठातील शिवलिंग शिवाचार्य महाराज, धारेश्वरचे निळकंठ महाराज, हिंगणगावचे महादेव महाराज, देशिंग मठाचे आनंदगिरी महाराज, घोरपडीचे गणेश आनंदीगिरी महाराज यांची उपस्थिती लाभली होती.